Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत हिवाळा स्पेशल अशी एक पारंपरिक रेसिपी जी आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण ऊर्जा आणि उष्णता देणारा एकमेव पदार्थ म्हणजे बाजरी आणि मेथी, जो आपल्याला सगळ्यांनाच अफोर्डेबल आहे आणि आज त्यापासूनच एक पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. या सीझनमध्ये सगळ्यात जास्त मार्केटमध्ये मेथीची भाजी अवेलेबल असते आणि स्वस्त पण असते, म्हणून आपण आज मेथीचा एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत. यासाठी खूप जास्त साहित्य लागणार नाही, अगदी दोन ते तीन साहित्यात जे घरगुती उपलब्ध आहेत त्यातूनच आपण मेथीचे जे कालवण आहे ते आणि मुटके बनवणार आहोत. चला तर मग ही मेथी बाजूला ठेवून घेऊया आणि मेथीसाठी वाटण काढून घेऊया. एक छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर जिरं घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता ही आपली रोजच्या जेवणातली जी वाटी आहे, मी तिच्यामध्येच एक अर्धा चमचा जिरं घेतलंय, जो आपला मसाल्यातला छोटा चमचा असतो तो अर्धा चमचा घेतलाय. मी हे खूप छोट्या क्वांटिटीत बनवणार आहे, दोन ते तीन माणसांना पुरेल एवढं. आणि याच्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि दोनच हिरव्या मिरच्या घातल्यात, कारण आपण हे जसं आपण पोहे उपीट खातो तसं डायरेक्ट खाणार आहोत. तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटातच हे असा ठेचा तयार होतो मिरचीचा आणि लसणाचा. जर तुम्हाला ठेचायला थोडंसं अवघड जात असेल तर यात तुम्ही थोडं मीठ घातलं तरी चालेल, मीठ घालून पटकन वाटलं जातं, पण मीठ हे मी शेवटलाच घालणार आहे. आता मी गॅसवर एक कढई तापायला ठेवली आहे, एक चमचा भरून तेल घालून घेणार आहे आणि तेल थोडं तापलं की त्याच्यामध्ये आपला जो ठेचा केलाय आपण मिरची लसणाचा आणि जिऱ्याचा तो घालून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हा जो ठेचा आहे हा टाकून द्यायचा आहे. घालून घ्यायचं. लसणाचा आणि मिरचीचा कलर चेंज झाला की आपली फोडणी तयार झाली आहे. याच्यामध्ये मग आपण मेथीची भाजी घालून घेणार आहोत, परंतु अजून तरी कच्चटच दिसते त्यामुळे थोडं हलवायचं. एक दोन मिनिटात ते परत परतलं जाईल. तुम्ही पाहू शकता आपला लसणाचा आणि मिरचीचा दोन्हीचा कलर चेंज झालाय. लगेच आपण ह्या स्टेजला आपल्याकडे जी मेथी होती ती घालून घेणार आहोत.
पाहू शकता लगेच मेथी खाली बसायला लागली आहे. मेथीला फार जास्त हलवायचं नाहीये, कारण हलवल्यावर काय होतं ती कडू कडू होऊन जाते. आणि कधीच कलथ्याने हलवायची नाही मेथी, एखादा छोटा चमचा घ्यायचा किंवा मग आपला जे उलटण्याचा मागचा भाग असतो दांडा त्याने हलवायचा, जेणेकरून आपली मेथी कडसर होणार नाही. आणि आपली मेथी आता पूर्ण खाली बसलेली आहे, मग आपल्याला अंदाज आलेला आहे आणि तेल पण पूर्ण तिला कव्हर झालेलं आहे जे आपण फोडणीत घातलं होतं, म्हणजे आपली फोडणी पण पूर्ण मेथीला लागली आहे. आता ह्या स्टेजला आपण एक पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालताना थोडं बेता बेतानेच घालायचे, खूप जास्त घालायचं नाहीये. आणि एक दोन मिनिटं शिजू द्यायचे. मेथी ही झाकण ठेवून पण शिजवायची नाहीये, ती अशीच शिजते, त्यामुळे फक्त पाणी घालायचंय आणि असेच उघड्या कढईतच ठेवून द्यायचे. आता आपण लगेच मेथी शिजस्तोवर इकडं बाजरीचे मुटके करायला घेऊ. ज्या वाटीत आपण ठेचा बनवून घेतला होता मी त्याच वाटीत मुटक्यांसाठी बाजरीचं पीठ घेते. एक दोन ते तीन चमचे घ्यायचे, पीठ जास्त घ्यायचं नाही. आणि पिठामध्ये बेता बेताने पाणी घालायचे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा, जसं भाकरीला वगैरे बनवून घेतो तसा. या वाटी माग मध्येच पीठ मळण्याचं कारण हे होतं, कारण तो जो मिरचीचा तिखटपणा आहे किंवा लसणाचं जे टेस्ट आहे ती ह्या पिठामध्ये पण उतरेल आणि ते वायाला पण जाणार नाही. हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या भांड्यात सुद्धा गोळा मळून घेऊ शकता. पाहू शकता आपण जसं भाकरीला गोळा मळून घेतो तसा गोळा तयार झालाय पिठाचा आणि गो-, पाण्याचा. बाजरी किती प्रत्येक धान्य पाहिलं तर सगळ्यात जर उष्णता देणारं कुठलं धान्य असेल तर ते बाजरी आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये बाजरी खाणं लोक जास्त प्रेफर करतात आणि आपल्या भागात तरी बाजरीच पिकली जाते, त्यामुळे बाजरीच खाल्ली जाते. आणि आता या बाजरीचे आपण मुटके करून घेणार आहोत. तुम्हाला जर शिंगोळ्या येत असतील तर शिंगोळ्यासारखं शिंगोळ्या करून घेतले तरी चालतील, किंवा मग छोटे छोटे तुम्हाला जसा आकार येईल बनवता तसं. मी तुम्हाला वेगवेगळे आकार करून दाखवते. हे असं दिवशेसारखं असं चपटा आकार पण दिला जातो आणि ते ह्या मेथीच्या भाजीत शिजवले जातात. जर तुम्हाला शेंगोळे पाहिजे असेल तर ह्या अशा पद्धतीने शेंगोळे पण बनवले जातात. पण मी इथे मुटके बनवणार आहे. मुटके म्हणजे एक असं हाताने असा आकार द्यायचा फक्त त्याला, एक असा याला मुटका म्हणला जातो. हे जे तीन चार बोट आहेत ते ओठले जातात आणि हे जे मुटके आहेत ते या भाजीत शिजवून घेणार आहे. हे या भाजीत असे ठेवून द्यायचे. हा जो पारंपरिक पदार्थ आहे हा नाश्त्यासाठी खूप जास्त केला जायचा पूर्वीच्या काळी, कारण यातनं ऊर्जा तर जास्त भेटायचीच भेटायची, परंतु थंडीत आपल्याला जी जास्त भूक लागते तर याने भूक लागत नाही. एकदा का आपण एक वाटीभर खाल्लं तर भूक पटकन लागत नाही. असा पोटभरीचा नाश्ता आहे हा. पाहू शकता इथे माझे उंडे तयार झालेले आहेत, पाच ते सहा. आणि हे या पाण्यामध्ये शिजून द्यायचे. असे आत्ता जरी ओ ओले असताना ते चिटकले जातील, परंतु शिजल्यावरती त्यांना एक चांगलं स्ट्रक्चर येईल. फक्त या पाण्यामध्ये डीप झाले पाहिजेत याची खबरदारी घ्यायची. आणि अशा पद्धतीने मीठ लगेच घालायचं नाही, नाही भाजीला नाही मुटक्यांना, कारण काय होतं हे मुटके आहेत ते सगळं मीठ ॲब्झॉर्ब करून घेतात, मग मुटके खारट लागतात आणि भाजी ती आळणी राहून जाते. यासाठी पूर्ण ज्यावेळेस हे शिजलं जाईल भाजी पण आणि मुटके पण, त्यावेळेस शेवटला पण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता मी ह्या एका वाटीमध्ये एक वाटी शेंगदाण्याचं वाटण घेतलेलं आहे, एक चमचा भरून. शेंगदाण्याचं वाटण म्हणजे काही नाही, कोथिंबीर आणि शेंगदाणे हे पाणी पाणी घालून वाटलेले, त्याच्याशी पेस्ट केली आहे आणि ती अजून थोडीशी पातळ करून घ्यायची पाणी घालून, कारण ते भाजीमध्ये आता जर आपण हलवत बसलो तर ते मुटके आहेत त्यातनं अजून स्ट्रक्चर फॉर्म झालं नाही तर ते तुटून जातील, म्हणून इकडंच एक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे अलीकडे. आणि ही पेस्ट घालायची जेणेकरून आपल्या भाजीला एक थिकनेस येईल. तुम्ही पाहू शकता भाजीबरोबर आपले मुटके पण शिजत आहेत. आपल्या मुटक्यांचा जो कलर होता मगाशी वेगळा होता आणि आता शिजल्यानंतर थोडा वेगळा लागतोय. अशा पद्धतीने हे उलटून घ्यायचे तो मुटके, जेणेकरून दोन्ही बाजूने शिजले जातील. या स्टेजला आपले मुटके आणि मेथी थोडी थोडी शिजत आली आहे. आता आपण शेंगदाण्याचं जे वाटण बनवलंय ते घालून घेणार आहोत. पाहू शकता शेंगदाण्याचं वाटण घातल्यानंतर ना आपलं जे कालवण आहे मेथीचं कालवण, त्याचा कलर चेंज झालेला आहे. आणि आपण चेक करायचे चमच्याने किंवा पळीने की कितपत आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. थोडंसं घट्टसरच असतं त्यामुळे जास्तीचं पाणी घालायचं नाही आहे आणि हे शिजू द्यायचे.
या स्टेजला मी एक अर्धा चमचा खडा मीठ घालून घेते. तुम्हाला जर बारीक मीठ वापरायचं असेल तर ते थोडं कमी घालायचं आणि हलवून द्यायचे आणि शिजवून द्यायचे, पण कढईवर झाकण ठेवायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता आपले मुटके ते पण असे शिजलेत, कलर चेंज झालाय, असं लालसर कलर आलाय, जो पूर्ण बाजरीचा पांढरा किंवा काळपट कलर होता तो चेंज झालाय आणि मेथीचं कालवण पण दिसायला लागलंय. तुम्ही पाहू शकता आपलं कालवण आहे चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे मेथीचं आणि मुटके पण शिजत आलेत. या स्टेजला आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करायला घ्यायचे. आपण ज्यावेळेस मी भाजीसाठी मेथी शिजवतो त्यावेळेस त्याची जी पानं असतात ती पूर्ण आपण असे श्रिंक होऊन देतो, परंतु कालवणासाठी असे अख्खालेच पानं ठेवायचे, पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जसं चायनीज सूप खातो, मंचुरियन विथ ग्रेव्ही, ते त्याच्याही पेक्षा खूप छान अशी ही ग्रेव्ही लागते टेस्टला आणि ह्या मंचुरियनपेक्षाही टेस्टी असे हे आपले मुटके लागतात. तुम्ही एकदा हा इंडियन पारंपरिक पदार्थ नक्की करून पहा आणि आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने तयार आहे आपलं गरमागरम असं मेथीचं कालवण आणि बाजरीचे मुटके. ह्या ह्या हिवाळ्यात तुम्ही हाय रेसिपी करून पहा आणि कशी झाली हे नक्की सांगा.